एखादा हिंदी चित्रपट आठवतो का तुम्हाला कुठला काय म्हणतात धुरंदर तर धुरंदर मधल्या हिरोचं नाव सांगता येईल काय अक्षय खन्ना म्हणताय मला हेच विचारायचं होत कि एखादा सिनेमा बनवताना त्या सिनेमा मधला मुख्य कलाकार मागा पडतो पण त्यातला विलन एवढा पुढे येतो की आज त्या हिरोचं नाव कोणाला माहित नाही पण खत्राचं नाव माहिती म्हणजे रहमान डखेल तुम्हाला माहिती रणवीर सिंगचं नाव कोणाला माहित काय नाव झाल्यावर पिक्चर बदल हे बदललं गरजेचं या अशा चित्रपटातून मी हे एकच नाव सांगतो असतलं नाही त्याच्या पूर्वीचे पिक्चर म्हणा जास्त सुद्धा हिरो आज त्यांचं नाव होत नाही विलनचं नाव होत हे जमान आणि तशा जमान्यामध्ये राजकारणात आम्ही थंडीशी संघर्ष करतोय आणि टिकलोय यामुळेच या मायबाप जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीवर